Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय?
पापा, पापा, आप जिंदा हो। मुझे यकीन नहीं हो रहा कि आप हैं।
स्वागत आहे तुम्हा सर्वांचेच लाईव्ह वरती.
मेरा दोस्त स्पॉट, उसने मेरी मदद की। अब वो मुसीबत में है, हमें उसकी मदद करनी होगी। पापा रुकिए, रुकिए। पापा,
काय चाललंय? Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती.
आप यहाँ नहीं हो। मुझे
काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा.
स्पॉट का बेइंसाफी मैंने उसे कसूरवार ठहराया,
Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
पर उसकी गलती नहीं थी।
काय चाललंय?
मुझे उसकी मदद करनी चाहिए।
और वो मेरा दोस्त है।
काय चाललंय? Shri Swami Samarth. लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे. कोण कोण आहे? अभिषेक, अभिषेक दादा हाय. Shri Swami Samarth.
ज्यादा हो। अब जाओ, उस जमीन का ख्याल रखो।
हाय मैडम, कहाँ से हो? हम पुणे से है, आप कहाँ से? Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. हॅलो, नमस्कार सर्वांना. Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? उत्तराखंड से. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचेच लाईव्ह वरती. काय चाललंय? खाना वगैरह हो गया क्या आपका? ओम दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा नक्कीच. आज जरा वेळ झाला, मुलांना सुट्टी होते त्याच्यामुळं लाईव्हला. कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा नक्कीच.
तेरी दिमाग की बत्ती जल गई क्या रे?
खाना वगैरह हो गया क्या भैया आपका? काय चाललंय? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईव्ह वरती कोण कोण आहे कमेंट करा नक्कीच. आणि लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. जेवण वगैरे झालंच असेल सर्वांचं. आज मलाच उशीर झाला लाईव्ह घेण्यासाठी.
काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा नक्की. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. अविनाश दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. अविनाश दादा, Shri Swami Samarth. हाय, जेवण वगैरे झालं का? लाईव्ह कुठून पाहता? हाय अविनाश दादा, स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. अविनाश दादा, कसे आहेस ताई? मी ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहात? जेवण वगैरे झालं का? लाईव्ह कुठून पाहताय? Shri Swami Samarth सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कमेंटही करा. Shri Swami Samarth सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच सांगा. लाईव्ह वरती कोण कोण आहे कमेंट करा. Shri Swami Samarth सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
भाभी जी बोलो, कहाँ से हो आप? Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. खाना पीना हो गया क्या आपका? लाईव्ह कहाँ पे से देख रहे हो आप? काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटही करा. जे नवीन असाल त्यांनी नक्कीच माझं चॅनल चेक करा, कसं आहे नक्कीच सांगा मला. काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा आणि लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा. पवन दादा, Shri Swami Samarth. ताई, Shri Swami Samarth. मला ओळखलं का तू? का ग दिवसातून तू पण आणि खूप दिवसातून नाही ओळखलं दादा. Shri Swami Samarth, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. तुम्ही पहिले मी जेव्हा लाईव्ह घेत होते तेव्हा आले असताना बहुतेक. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कमेंटही करा. लाईव्ह कुठून पाहताय दादा? Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. कमेंट करा.
काय चाललंय? लाईव्ह वरती कोण कोण आहे? सायली ताई, Shri Swami Samarth, स्वागत आहे. आंटी, हॅलो आंटी. सायली, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. लाईव्ह कुठून पाहत आहेस तू? Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे. उत्तम दादा, Shri Swami Samarth, स्वागत आहे तुमचे लाईव्ह वरती. धन्यवाद. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. श्रीधर दादा, स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. कुठली आहेस? मी पुण्यावरून बोलत आहे दादा, तुम्ही कुठून बोलत आहात? Shri Swami Samarth. जे नवीन असाल त्यांनी नक्कीच माझं चॅनल चेक करा, कसं आहे सांगा, कमेंटही करा. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. जेवण वगैरे झालं का? श्रीधर दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जेवण वगैरे झालं का तुमचं? मी नांदेडकडून आहे. हो का? इन्स्टाची आयडी घ्या ना. Shri Swami Samarth. अभिजित दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. काय चाललंय? तुमचं चॅनल चेक केलं मी, छान आहे अभिजित दादा लाईव्ह तुमचं म्हणजे चॅनल. Shri Swami Samarth Maharaj की जय. पाय लागू. रामकृष्ण हरी. हाय हाय ताई, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे ताई, तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे ताई. तुझा भाऊ आला आहे ताई. माझं भाचा चा मामा आला आहे. Thank you दादा. Shri Swami Samarth. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का दादा? चॅनल बघितलं तुमचं, छान आहे दादा चॅनल. ताई, माझं ओळख करून दे, मी तुझा कोण आहे सांग प्लीज. आता टीव्ही बघताय दादा, नक्कीच सांगेल मी. बोलत असतात ते पण अधूनमधून मुलं. रवी दादा,
वाले मग बाबा.
रवी दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. जेवण वगैरे झालं का ताई? मजेत ना? मजेत दादा, तुम्ही कसे आहात? जेवण वगैरे झालं का तुमचं? निलेश दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. Nilesh दादा, जेवण वगैरे झालं का सर्वांचंच?
सीता भी
रवी दादा, ताई तू लई छान बोलते. Thank you दादा. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. हो ना ताई, झाले ना. आज खूप लेट झाला मला लाईव्ह घ्यायला, कारण की मुलं घरी आहेत त्याच्यामुळं, म्हणून उशीर झाला मला आज लाईव्ह घ्यायला. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटही करा.
पता है, कल रात को हम चाइनीज रेस्टोरेंट में खाने गए थे। हम लोगों ने वहाँ पर खूब मजे किए। वहाँ पर एक बहुत ही मोटी
टीव्हीचा व्हॉल्यूम <laughs> ते मुलं बघतायत ना, मग म्हणते त्यांना कमी करा, कमी करा. आता केलंय त्यांनी कमी. माझ्या ताईला सर्वांनी लाईक करा बरं पटापट. Thank you दादा. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ताई मला रे तुरे कर की प्लीज. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. हाय वहिनी. अमोल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. Shri Swami Samarth.
मुझे माफ कीजिएगा, मैंने आपको डिस्टर्ब कर दिया।
काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा.
मैं इस बच्चे के बारे में आपसे बात करना चाहती हूँ। मैं किडनैप हो चुका हूँ। नहीं नहीं, ऐसी बात नहीं है।
कमेंट चॅनल बघून करत जावा मला, नवीन ज्यांनी असाल त्यांनी.
ये बताइए, आप दोनों का आपस में क्या रिलेशन है?
मैं इसकी टीचर हूँ। ये कुछ नहीं हो रही है। चुप हो जाओ। तुम ये क्या कह रहे हो?
बात सुनिए, एक्चुअली मैं अभी बहुत बिजी हूँ।
हाय, नमस्कार. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनल चेक पण करा, कसं आहे मला पण सांगा. काही चुकत असलं ते पण सांगत जावा. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
ये तो बुरा हुआ, बहुत बुरा हुआ। चिंता मत कीजिए, मैं आपके साथ चलता हूँ। ये बहुत ही बेकार आइडिया है। लेकिन वो क्यों? क्यों?
कुठून आहात? मी पुण्यावरून बोलत आहे. तुम्ही कुठून बोलत आहात? जेवण वगैरे झालं का तुमचं?
किसी से मिलूंगी। किससे मिलने वाली है आप? अगर मैं इस ट्रेन में नहीं
आदी तूच, अंती तूच, तूच.
मुंबईवरून. जेवण वगैरे झालं का तुमचं? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. जेवलो आत्ताच. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटही करा, सपोर्ट असू द्या.
मैम कहेंगी मुझे पता है।
तुम्ही जेवलात का? हो, झालं माझं आत्ताच जेवण झालं, म्हणजे थोडा वेळ झालं.
मुझे माफ करना।
स्वागत आहे तुम्हा सर्वांचे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth सर्वांनाच.
मुझे आने में देरी हो गई, मुझे माफ करना।
कोई बात नहीं, मैं भी बस अभी अभी यहाँ पर आया।
व्हिडिओला लाईक करा
मैं इतना अच्छा भी नहीं हूँ।
मुझे आपसे कुछ कहना था।
आणि कमेंटही करा.
मुझे एक और बात के लिए माफी मांगनी
क्या? किस बात के लिए?
वो मेरे लिए अभी।
आदी तूच, अंती तूच, तूच.
एक मिनिट.